काजी भाजताना. तर आपल्या पावसाळी सुद्धा आहे बघा. तर आपण एवढे एवढे काजी भाजला घरातल्या त्याच्यानंतर सोकाटान घेतलं आहे आणि काजी फोडून घेतलंय. तर बघूया काजीचं रक्क वगैरे येता काय. तर ह्यो बघू शकता, ह्यो बघा. तर आपलं पहिलंच काजू घर आणि तो अक्को तर इलो तर ना बघितलास ना, तर वाटणी करी होती आणि हे आपल्या घर वाटणी केलेली असत माझ्या. का मंडळी, मी Kokani_vloger स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी सगळेजण कसे आहात, मजेत असाच ना? तर आता असं तुमका सगळ्यांना माहिती असं की कोकणात जसं काय पाऊस पडता तो जोरदार पाऊस पडता. तर लावणी वगैरे सुद्धा आपली झालेली असतात, तुम्ही लावणीचे माझे व्लॉग बघितलाच अशा. तर लावणी वगैरे झाली आणि आता हे पावसाळ्याचे 2 महिने असतात ना, ती नडणी वगैरे असतात, पण अजून काय काय कामं असतात. पण आताशी जरा लावणी वगैरे थोडाच वेळ झाल्यानंतर ना जरा वेळ असता. तर आता पाऊस वगैरे पडाक लागलेलो असा जोरात आणि त्याच्यानंतर ना असं वातावरण झालं ना की कोकणातला पाऊस एकदम भारी वाटता आणि सगळं आपला हिरव्यागार असता, पूर्ण शेता वगैरे सुद्धा हिरवीगार असतात. तर त्याच वातावरणात ना आपलं कोकणी म्हणजे एक स्पेशल थिंग करी असा. तर काय आता तुमका सांगतोय, तर आपले आता जे वर्षभर आपण काजी वगैरे लावलेले असतात, मे महिन्यात आपण जमा करता आणि काजी वगैरे जमा केलेले असतात पावसाळ्यासाठी आपले ठेवले गेले असतात. कारण कसं तर आपण पाऊस वगैरे येलो, वातावरण एकदम भारी झालं ना का असा कोकणी माणसाचं मन करता की आपण काहीतरी करूया, काजी वगैरे भाजूया. तर आज तेच काजी आपण आज भाजतला. तर ते कसे चुलीवरच्या म्हणजे आता भाजतला, परत चूल आपण मांडतला वगैरे, तर सगळा भूक गावतला. तर चला मग काजी भाजूया आणि आपल्या पावसाचा आनंद घेऊया. बघू शकतास की तिनसांची वेळ असा आणि वरती आकाशातनं पूर्ण आता काळोख झालेलो असा आणि काळोख तर झालो आणि त्याच्यावर पाऊससुद्धा असं बारीक बारीक चालू असा. आणि त्याच्यावर आपण आता पाठीमागे जाऊया आणि पहिले आधी आग पेटल्या बघूया. आग आपण घालून इल्लो, पण आज आता वाटतं धुमता अशी वाटतं. तर आधी बघूया आग वगैरे पेटल्या. तर म्हणून आग आपली दररोज सारख्याच झाल्या, आपल्या आगीचा आणि आपला वाकडाच असा वाटता की आग काय पेटूक जमणार नाही. तर आधी निकारे होते तरी पण आग अजून काय तेवढी पेटली नाही, तर आग आधी पेटूया चला. तर फायनली म्हणजे बारीक बारीक आग जीव धरता तोपर्यंत तुमका एक आपले कोकणातलो काजी कसे भाजतात त्याचो पत्रो दाखवते. तर हो बघा, तर असं मंडळींना पत्रो आपण तयार केलेलो असा आणि या पत्र्याक अशी भोका मारलेली, कारण की काजी होती ठेवणार त्याच्यातनं आग जाऊ होई. तर ह्यो पत्रो बघला, कोणा कोणाक माहिती आहे कमेंट करून सांगा. आणि हो बघा, तो आपलो पूर्ण पत्रो असा आणि तो आता आपण या आग पेटताना त्याच्यावरती ठेवतला. तर ठेवूया आधी.
आज पप्पा अजून उठलो नाही की काय?
तर आपला पूर्ण काम झालं असं. आता आग होते धुमता तर हा, तर पेटता कधी बघूया आणि आपण कधी काजी भाजूया ते. धूर झालो असा सगळीकडे.
डोळ्यात गेलो रे बाबा दुरी. तर मंडळी, ह्यो पूर्ण माहोल एकदम भारी वाटतं बघा. आणि पडियेतच बसले आणि पडियेत ना कडे ह्यो आपलो पूर्ण माहोल असा आणि दूर दूर झालेलो असा आणि ह्यो धुरो मस्त वाटता. हो, आता थोड्या वेळानं जरा आग लागान दे, त्याच्यानंतर मग काजी टाकूया. तर मंडळी, हे बघा, वायचे काजी आणलंय. तर पडियेत आपल्याला काजी होते, तर आपले साठवलेले असत वायचे अजून बरेचसे काजी, पण वाटलं आपल्या होय तेवढे तरी आणूया. तर हे बघा, हे काजी आणलेले असं आणि ते आता आपण तर आपण भाजतलो. तर संध्याकाळची तर झालेली असं आणि त्याच्यावर एक काजी वाजी तर बघूया, अजून आग जरा त्रास देता, आग जरा धुमता, तर बघूया. तर आधी टाकूया, चला. तर काजी तर टाकून घेतल्या आणि त्याच्यानंतर अजून कामा माप असत. तर कसा कसा काजी काय भाजते ना ते बघित राहा. आपल्या का आग पेटना, त्याच्याबरोबर मम्मीक जरा बोलवलं आग पेटवसाठी. फुकान फुकान दमलंय, तर आग काही पेटना. तर मम्मी इली जरा आग पेटवसाठी आणि ती आता जरा आग पेटवता. तर आपले काजी तर टाकायला लागलेले आहेत आणि आग जरा पेटल्यामुळे आपण बघू शकता एक एक काजीतनं आपलं तर डीग उडवाक चालू होतो. आणि ही डीग उडवाची मजा काय ते की असा पूर्णकडे पाऊस वगैरे इलो ना का अजून भारी वाटतला. हो बघ, आणि आपल्या व्ह्यूसुद्धा मस्त भेटलो हा, कडे पडियेच्याच कडे असल्यामुळे. तर व्ह्यू कसं वाटतं कमेंट करून सांगा. तर आता बघा काय काय करूया अजून, आग जशी पेटत ना तसे चांगले चांगले ह्या होतले. तर एक एक काजा नाही बघा, आता तुमका जरा लांबच राहावं गोया, कारण की डीग बी उघडालो तर या पाक काळोची ह्याचे डीग असताना तो जरा त्रास देता. हे बघा, असा आवाज येत ऐकलास, आवाज येता तो. हो बघा, डीग आता धूर होतो, धुरा दिना काजीचा धूर सगळीकडे होता. कोकणात म्हणतात काजीचा धूर झालो का किरडो फिरडो असतात ती घरातली आजूबाजू सगळी पळान जातात. तर काजीची धुमी घालते जरा, पेट काढतात काजी. तर मंडळी, या बघितला तर असे काजी भाजून घेतलंस ना का असं वरती या होता, एकदम भारी वाटतं. तर काजी अशा प्रकारे भाजले जातात जरा. काजी पण बघू, हे चालूच ठेवा. तर मंडळी, काजूचं लॉट आपलं भाज दिलो, एकदम भारी वाटतं की नाही?
बरं.
नाही, चालू ठेव. तर आपलो काजूचो लॉट आहे ना तो जरा उचलून घेऊ.
<laughs>
तर मंडळी आपले काजीचो लॉट तर एक तरी बाहेर पडलेलो असा आणि बघू शकता गरम गरम काजी असत आणि पावसाची एंट्री होता वाटता. तर आता अजून भाजूया जराशे थोडेफार. चला, धूर आता सगळीकडे धूर झालो. काजी बघितलास तुम्ही, अशी काजी भाजी, अशी काजी भाजी जास्त जरा भारी वाटता. चला परत जरा टाकूया थोडेसे. तर मंडळी काजी भाजताना आधी एक गोष्ट लक्षात घ्यायची असता, काठी जराशी लांबडीच घ्यायची, कारण की काजीचो डीग असताना तो अंगावर उडाला तर आपल्याक जरा इजा होऊ शकता. तर त्याच्यामुळे जरा मी पण लांबच ठेवलं आहे. तर तुम्ही बघू शकता काठी दिसता, तर अशी काठी जरा आग लागणार की करायची काजींका, आणि नंतर मग काजी भाजी. आग जरा चांगली पेटली असते जमना होता. तर आपण आता काजी भाजता, पहिलो लॉट तुम्ही बघितला तर उतरवले तर आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा असे ना थोडे थोडे वेळान ह्या होत जातले आणि त्याच्यानंतर मग वरती आग पेटतली काजी भाजताना. तर आपल्या पावसाळी सुद्धा आहे बघा, पावसाळी सुद्धा धार योग चालू झाले, बारीक बारीक योग चालू झालो हा. ह्या बघा भारी वाटता. तर काजी भाजूया जरा, आग वरती पेटता का बघूया. तर पावसाचा जोर वाढत चाललो, पाऊस आपलो माहोल क्रिएट करता. तर बघू शकता एकदम ह्या पावसाचा आवाज तुमका येत असा आणि या वातावरण ना तो कोकणी माणसाकच अनुभव गावता. इकडे खाली कोपरे असत आणि हो बघा आपलं काजीचो सीन. तर फायनली मंडळी आपले ना काजी भाजून तर झालेले असत आणि तुम्ही बघू शकतास. तर परतो पत्रो आणा तिकडे उलटो करून ठेवले आणि हे बघा, तर आपण एवढे एवढे काजी भाजला, घरातल्यांका तर आरामात पुरती. आणि बघू शकतास तर अशा प्रकारे आता जरा फोडूचा काम बाकी असा. तर चला मग आता फोडूक घेऊया काजी, आणि फोडल्याशिवाय आतमधलं घर गावाचं नाही ना आपल्या. चला फोडूया. तर मंडळी आपले काजी वगैरे तर आता भाजून झालेले असतात आणि काजी वगैरे भाजून झाल्यानंतर ना आता जरा एक लाकडाचा तुकडो घेतलाय आणि त्याच्यानंतर सोकाटून घेतलाय आणि काजी फोडून घेतलाय. तर बघूया काजीचं घर अक्को वगैरे येता का. तर ह्यो बघू शकता, ह्यो बघा. तर आपलो पहिलोच काजू वगैरे ना तो अक्को तर इलोच आणि बऱ्यापैकी चांगले भाजले. तर बघू शकता. तर अशा प्रकारे आपले आता काजी वगैरे भाजलेले आहेत ना ते जमा करूया. तर ताटात जमा करतो आणि बघूया आता फोडता. बारीक बरे आहेत जरा, मोठे जरा काही काही खराब झाले असत. तर असे तुम्ही कधी काजीचे गर म्हणजे चुलीवरचे भाजून वगैरे खाल्लास की ना, कमेंट करून सांगा. तर आम्ही तोपर्यंत फोडून घेतो.
तर हे बघा, काजी गर तरी येतात आपले, मारांचे अक्के येतात. आणि काजीचे ना म्हणजे गर फोडत असताना तेव्हा खावची काहीतरी मजा आहे. तोंड किती म्हटलंस तरी त्या गप रावाचा नाही काजीचं गर पडताना. तर आपण मस्त एक तोंडात टाकूया आणि नंतर खावची मजा तर हाच, पण अशी काजी पडताना खावची मजा ना काहीतरी वेगळीच असा. डोरार कडसून येईल आणि त्याच्यानंतर ना तर आजोबा आपले आजूवर खातात. हे बघा.
सोलतं.
सोलतात.
मला आंबट गावलो.
बरा झाला आंबट गाव सांगितलंय तर बचको मारलाच मोठो.
आंबट आंबट गावलो.
तर त्यांका पहिलोच घर आपलं आंबट गावलेलो असा, बचको मारले आणि घेऊन गेले, पासा तरी नेले. मगापासून हे बसले आपलो मग सावत म्हणतात. तर आता आपण जरा फोडी अजून होत, हे बघा वायचे रवल्यात, तेवढे फोडून घेऊया. तर आपलं पप्पू डॉनवाल्या पाठीमागतो ना तो सुद्धा इल्लो असा. तर खंयतरी गेलो आता, आज झोपान काढला ना दिवस. तर आता जरा तेका पण जरा मच्छी घेतोय आणि फोडून घेऊया. चला तर मंडळी ना हात आहे बघा असे, नंतर ना डीक असताना या काजींका, त्याच्यामुळे ते काळे पडलेले असतात थोडेफार. तोंडात काहीतरी जाऊ काय ना चांगला, तर असा काहीतरी काळा हात होतच. तर आपले काजीचे घर असतात ना ते बघा ह्या करून झालेले असतात आपले एवढे तरी, म्हणजे आपण मगातपासून ह्या केलं ना त्याचे एवढे ह्या झालेले असतात. आता घरात तर वाटूचे, त्याच्या आधी आपल्या रोंबा टुकूया, कारण की साफ करणार तर आहे गडबड काय काय आपल्या तिकडे. तर आधी ते ही नाही साला सुद्धा उपयोगात घेतात तुमका सांगताय म्हणून. तर ही जर दुरियेत घातलंच ना काय खतरनाक या धुई होता, पूर्ण घरात पुरात दुरी. तर ही साला तशी ठेवते, आधी आलीच ना मच्छर सुद्धा संध्याकाळची मारणारच येतात, त्याच्या आधी ठेवते. म्हणजे बघितलास काजी भाजी होते आणि हे काजी आपले फायनली भाजून झालेले असतात. तर आता मग काजी भाजून झाले तर घरात सुद्धा वाटूया. ह्या करून जर झालेले असेल त्याच्यानंतर तुमका सांगितलं तर वाटूया. तर वाटूच आपल्या काय जमणार नाही, तर मम्मी आपली वाटणी घालता. हे बघा सगळ्यांका आपली आता कोणाकोणाची वाटणी काढलं?
आपले 5 जणांचे.
तर माझी, पप्पांची, मम्मीची अशी आपली वाटणी, आपली प्रोफेशनल स्टाईल आहे आपली कोकणातली वाटणी. आपल्या सगळ्यांका मापात पाप होता नाही, आवशीचा माझा माप खतरनाक असा.
काजी घर आपल्या भाजून झाले, तर चला मस्त आहे की खाऊया आता. आपल्या वाटणीचे घेऊया आणि खाऊया. ना बघितलास ना तर वाटणी करी होती आणि हे आपल्या घर वाटणी केलेली असतात माझ्या, आणि ते आता खाऊया. आणि म्हणजे न्हू पूर्ण आपलं व्लॉग असा ना, तर हे घर ना म्हणजे आपण विकत आणता आणि विकत आणलेल्याची चव हेका नाही. तर आता मी काजी भाजले, त्याचो आनंद आपल्या कोकणात तर भेटतात पूर्ण या काजी भाजूचो. आणि पावसाचं वातावरण मस्त वाटतं काजी हे खाऊक सुद्धा. आणि तुम्ही पण यावा खाऊसाठी, आता लांब असाच पण यावा खाऊसाठी. तर खाऊया मस्तपैकी. आणि पूर्ण व्लॉग आवडला असत, काजी कसे भाजतात त्या सगळा दाखवूचो प्रयत्न केला आहे. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असलास ना तर सबस्क्राईब करूनच जावा, कारण की असंच कोकणातला काय काय ना तुमका बघत राहू गावतला. चला मग भेटा आता पुढच्या व्लॉगमध्ये.